कधी शांत बसून स्वतःला एक प्रश्न विचारलाय का? मी माझ्या मोबाईलवर खर्च तर करते, पण तो मोबाईल माझ्यासाठी काही कमवतो का? काल आमच्या मॅमनी खूप एक साधं पण डोळे उघडणारं उदाहरण देत होते आणि खरं सांगते, ते उदाहरण ऐकल्यावर मनात एकदम विचार बदलतोच. आपण सगळे दर महिन्याला साधारण साडेतीनशे रुपयाचा रिचार्ज टाकतो. महिन्याला साडेतीनशे रुपये काही मोठी रक्कम वाटत नाही, पण आपण न विचार करता रिचार्ज करतो, कारण मोबाईल आपल्याला हवाच असतो. पण जरा हिशोब करून पहा, साडेतीनशे गुणिले बारा, बारा महिन्याचे साडेतीनशे रुपये म्हणजे बेचाळीसशे रुपये. म्हणजे फक्त रिचार्जवर आपण वर्षाला चार हजारापेक्षा जास्त पैसे खर्च करतो आणि हे आपण अगदी सहज करतो. कोणत्याही तक्रार नाही, कोणताही विचार नाही. दुस आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हातातला मोबाईल कमीत कमी दहा ते बारा हजार रुपयाचा तर असतोच असतो. दहा हजाराच्या खाली तर कोणी मोबाईल वापरतच नाही. काही जण तर त्यावरूनही महाग वापरतात, पण कमी किमतीचे वापरत नाहीत. म्हणजे काय झालं तर मोबाईल घेण्यासाठी दहा बारा हजार रुपये खर्च करायला आपण तयार असतो. दरवर्षी चार हजार रुपये रिचार्ज खर्च करायलाही तयारच असतो. पण हाच मोबाईल वापरून पैसे कमवायचे म्हटलं तर आपण लगेच म्हणतो, माझ्याकडे पैसे नाही, मला जमत नाही. खर्च पैसे नाहीतच हो, की आपण स्वतःवर गुंतवणूक करायला घाबरतो? कारण सत्य खूप साधं आहे. आपल्याकडे मोबाईल आहे, इंटरनेटही आहे, तुमच्याकडे कमीत कमी एक दोन तास फ्री वेळही असतो. फक्त एक गोष्ट कमी आहे, म्हणजे ते स्वतःसाठी निर्णय घेण्याचं धाडस. आपण दिवसाला तासन तास रील बघतो. एकदा जर मोबाईल हातात घेतला आणि इंस्टाग्राम ओपन केलं तर तीन तास कसे जातील आपल्याला कळणारही नाही. दुसऱ्यांचं यश बघतो, दुसऱ्यांचे फॉलोअर्स वाढलेले पाहतो, दुसऱ्यांचं सेलिब्रेशन सुद्धा पाहतो, पण कधी स्वतःचं यश डोळ्यासमोर आणून बघितले का? तुम्ही त्यांच्या जागी स्वतःला ठेवून पहा, ते काय करत आहेत याचा विचार करा. तुम्ही जोपर्यंत स्वतःचा विचार करणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. जरा मनापासून उत्तरही द्या. जर हाच मोबाईल ज्याच्यावरून आपण वर्षाला हजारो रुपये खर्च करतो, तोच मोबाईल आपल्याला महिन्याला पैसे कमवून देऊ लागला तर आयुष्य बदलणार नाही का हो? नक्कीच बदलणार, आणि तो बदल खूप मोठा असणार आहे. म्हणून आज एक छोटासा निर्णय घ्या. मोबाईल फक्त टाइमपाससाठी वापरणार नाही, की त्याच मोबाईलमधून स्वतःची ओळख, आत्मविश्वास आणि कमाई निर्माण करणार आहात. लक्षात ठेवा, पैसे नसणं ही अडचण नाहीये, निर्णय न घेणं हीच खरी अडचण आहे.
वेळ जातोय, रिचार्ज होतंय, मोबाईल बदलतंय, आता फक्त तुमचं आयुष्य बदलायचं बाकी आहे. आणि तो बदल सुरू होतो एक छोट्याशा निर्णयापासून. आज आत्ताच निर्णय घ्या, कारण तुम्ही जितका उशीर निर्णय घ्यायला लावाल तितका उशीर तुम्ही जगाच्या मागे जात राहाल. कारण ए आयचा जमाना आलेला आहे आणि त्याजही जमान्यात तुम्ही जर तुमचा विचार करत नसाल तर तुमच्या जगण्याला या नवीन जीवनाचं काही सार्थकच होणार नाही. कारण काय असते, शिवाजी महाराज यांनी सुद्धा म्हणलेलं आहे, काळानुसार बदलण्याची गरज असते. त्यासाठी काळानुसार योग्य पद्धतीने बदला, अयोग्य पद्धतीने तर जग बदलत आहे. तुमचा निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही ठरवा, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी ठरवणार नाही तोपर्यंत तुमचं आयुष्य कोणीही बदलणार नाही. तुम्ही कोणावर प्रेम करत असाल, तुम्ही कोणासाठी जगत असाल, घर सांभाळत असाल, जमे जिम्मेदारी सांभाळत असाल, त्या सगळ्यामध्येही तुम्ही स्वतःला पहा, स्वतःचे स्वप्न पहा, स्वतःला स्वतःशी ओळख करून द्या. कारण तुम्ही जोपर्यंत तुमच्यासाठी पाऊल उचलणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. अहो, मोबाईल तर बिनकामी माणसाकडे सुद्धा आहे, मग त्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? तुम्ही एवढं शाळा शिकलीत, कॉलेज शिकलीत, पण त्या शाळा आणि कॉलेजमध्ये तुम्ही कसं जगावं हे कधी शिकवलंय का हो? तुम्ही तुमचे स्वप्न अस्तित्वात कसे आणायचे हे कोणी शिकवले का? तुम्हाला ज्यासाठी आत्ता काहीच फायदा नाही त्यासाठी तुम्ही भरपूर पैसा आणि भरपूर वर्ष टाकली. मी सुद्धा टाकली, पण मी आता याच मोबाईलचा योग्य वापर करून महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये कमवते. पण माझ्यामध्ये शिकण्याची जिद्द आहे आणि नवीन काहीतरी करून दाखवण्याची तळमळही आहे. जर तुमच्यातही ती तळमळ असेल तर आजच तुम्ही नवीन काहीतरी शिकण्यासाठी तयार व्हा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवड वाटला त्यासाठी नक्की लाईक करा आणि हो, खरंच स्वतःचा विचार करताय का हे नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. कारण जोपर्यंत तुम्ही विचार स्वतःचा करणार नाही तुमच्यासाठी कोणीच उभं राहणार नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी उभे राहाल त्यासाठी तुमच्या मागं जग सुद्धा यायला तयार होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये सुद्धा शेअर करा, कारण त्यांच्यापर्यंतही ही गोष्ट पोहोचणं खरंच खूप महत्त्वाचं वाटते मला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अजून असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, कारण तुम्ही जर बेल आयकॉनवर क्लिक कराल तर लव मी पाठवलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय.